नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचे अभिवाचन आपण करत आहोत. कठोपनिषद आपले चालू आहे आणि कठोपनिषदातील अध्याय 2, वल्ली 2, भाग 3 ह्याकडे आपण वळतो आहोत. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला एका रुचेनी सुरुवात करूया. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. अग्निर्यथैको भुवनं प्रविष्टो रूपौ रूपं प्रतिरूपो बभूव एकस्तथा सर्वभूतांतरात्मा रूपौ रूपं प्रतिरूपो बहिश्च. अग्नीची रूपे भिन्न, गुण एकच. Agni जसा एकच असतो, पण घरात प्रवेश केल्यावर त्याचे रूप वेगवेगळे होते व तो कार्याशी एकरूप होतो, तसा सर्वांचा Antaratma एकच असतो, तरी बाह्यपणे वेगवेगळ्या रूपाशी तो एकरूप असतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. अग्नीचा दृष्टांत व प्राणाची रूपे. चूल, Yadnya, कंदील ही अग्नीची रूपे होत. देहामध्ये सुद्धा Agni असतो. या सर्व अग्नीच्या स्वरूपात तो वेगवेगळा भासला तरी उष्णता, प्रकाश, तेज हे अग्नीचे मूलभूत गुण त्याचे एकत्व दाखवतात. निरांजन, धूप, उदबत्ती ही देवासमोरील अग्नीचीच वेगवेगळी रूपे, पण अग्नीचे सर्व गुण या सर्व प्रकारात दिसून येतात. तो Agni एकच. अग्नीचे स्वरूप वीज, त्याची उपकरणे पंखा, फ्रीज, ट्यूबलाइट्स इत्यादी. या सर्व उपकरणामागे शक्ती असते विजेची, म्हणजेच अग्नीचीच. पाण्यापासून निर्माण होणारी वीज, दाबामुळे निर्माण होणारी वीज, वेगवेगळी रूपे, पण त्यात शक्ती असते विजेची, म्हणजे अग्नीचीच. सर्वांशी Agni एकरूप होतो. तसा सजीव निर्जीव सृष्टीत सजीव म्हणजे उद्भिज, अंडज, कोशज, गर्भज, जलचर, आकाशचर, भूमिचर ही सारी वेगवेगळी जीवाची म्हणजे प्राणांची रूपे आहेत. त्या सर्वांचे ठाई ते एक आत्मतत्वच असते. निर्जीवाची रूपे वेगवेगळी, पण त्यामागे एकच रूप असते, ते आत्मतत्व, ब्रह्मतत्व होय.
संत मुक्ताबाई म्हणतात, अवघाची संसार केला आम्ही गोड, झाडे आणि झुडे ब्रह्मरूप. माता आणि पिता गण आणि गोत, कन्या आणि सुत ब्रह्मरूप. वापी कूप सिंधू आणि सरोवर, दरे आणि खोरे ब्रह्मरूप. हत्ती आणि घोडे, बैल आणि रेडे, मुंगी आणि माकुडे ब्रह्मरूप. आनंदाचे लेणे मुक्ताबाई ल्याली, पालवू लागली चांगयासी. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्यासी. प्रिय वाचक हो, प्रिय श्रोते, मुक्ताईच्या अभंगाची येथेही पुनरावृत्ती होत आहे. क्षमा करा. आधी अध्यात्म सांगणारे थोडे, त्यात साक्षात्कार झालेले व समाजाला सोप्या भाषेत मार्गदर्शन करणारे त्याहूनही थोडे. त्यातून मुक्ताई वय वर्ष 7, पण अधिकार 1470 वयाच्या चांगदेवाला पालवण्याचा. मुक्ताई म्हणजे गुरूंचा गौरव, ज्ञानाईचे ज्ञेय. आपण प्रसाद नाही का पुन्हा पुन्हा मागून खात, तसाच अर्थ या व अशा पुनरावृत्तीला आहे. देवा, संत मुक्ताई माझी गुरु व्हावी. मला गुरुच करावयाचा असेल तर मी मुक्ताईला करीन. वय लहान, अधिकार महान. देवा, मला तिच्याच उदरी पुढील जन्म दे, म्हणजे मी तिच्याच पदरी तिचा पुत्र व शिष्य म्हणून ज्ञानोबा माऊली विठोबा माऊली करत विठ्ठलाचा झेंडा चंद्रभागे काठी नाचवीन. तिच्या हस्ते ब्रह्मज्ञानाचे आनंदाचे लेणे मीही मिरवीन. शास्त्रज्ञांनी सुद्धा हे तत्व सत्य म्हणून मान्य केले आहे. निरनिराळ्या प्रकारे असलेल्या शक्ती वा वस्तू या एकाच तत्वाच्या बनलेल्या आहेत. साऱ्या विश्वातील सजीव निर्जीव अणुपरमाणूंनी प्रोटॉन, इलेक्ट्रॉन व न्यूट्रॉन, सब पार्टिकल्स यांनीच भरलेले आहे. याविना दुसरे काही नाही. पण अध्यात्मवादी याही पुढे जाऊन म्हणतात, हे सर्व परमाणू सुद्धा ब्रह्माचे उत्पादन आहे. यामागे ब्रह्मशक्तीच आहे. ब्रह्मशक्ती म्हणजे आत्म्याची शक्ती होय. सजीव निर्जीव म्हणजे आत्म्याचा वेगवेगळा आविष्कार आहे. रूपांनी वेगळा, तत्वानी एकच. वायुर्यथैको भुवनं प्रविष्टो रूपं रूपं प्रतिरूपो बभूव एकस्तथा सर्वभूतांतरात्मा रूपं रूपं प्रतिरूपो बहिश्च.
वायू जसा एकच, पण भुवनात प्रवेशित झाला की अनेक रूपांनी एकरूप होतो, तसा सर्व भूतांमधील Antaratma एकच, पण बाह्य रूपाने अनेक रूपांनी एकरूप होतो, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. वाहून नेणे वायूचे कार्य. वायू हा वह या धातूपासून बनलेला शब्द फारच योग्य व बोलका आहे. जे जे वाहते ते ते वायू असते. शरीराचा विचार केला तर रक्तनलिका रक्त वाहून शरीरातील पेशीपर्यंत व पेशीपासून हृदयापर्यंत नेतात. अन्ननलिका मुखापासून गुदापर्यंत अन्नपचन घडवून आणतात, अन्नरस वाहून नेतात. श्वास आत फुफ्फुसापर्यंत पोहोचवणे व उश्वास बाहेर टाकणे या श्वासनलिका वायूचेच वहन करतात. मेंदूपासून आज्ञावाहक तंतू आज्ञेचे वहन करतात. इंद्रियांचे कडून मिळालेले ज्ञान संवेदना मेंदूकडे पोचवतात, हे ज्ञानाचे वहन झाले. हे सुद्धा कार्य वायूचेच. त्याशिवाय शरीरातील हालचाली स्नायू सांध्यांच्या हेही कार्य वायूचेच. निरनिराळ्या झडपा, ग्रंथी, पडदे यांच्या हालचाली वायूमुळेच होतात. निरनिराळ्या कार्याच्या दृष्टीने वायू अनेक रूपे धारण करतो, पण वायू तत्व एकच असते. गतिमानता वायूची. जगातील प्रत्येक वस्तूतील अणुरेणू सुद्धा गतिमान आहेत. ज म्हणजे जन्मणे व गत म्हणजे गती असा जगत शब्द बनला. ही गती वायूनेच निर्माण होते. एवढे प्रचंड कार्य वायूचे आहे. प्रत्येक परमाणू सुद्धा गतिमान आहे. सजीवातील पेशींमध्ये हेच अणु परमाणू आहेत, तेही गतिमान आहेत. हृदयादी सर्व इंद्रिये गतिमान आहेत. या सर्व गतिमानतेमुळे एकमेकांचा तोल पेशीपासून ब्रह्मांडापर्यंत सांभाळला जातो. हेही कार्य वायूनेच होते. तेज प्राण हा पेशी पेशीपर्यंत वाटला जातो, तेथपर्यंत तो वायूनेच वाहून नेला जातो. तसे ब्रह्मांडातील तेज, प्रकाश, उष्णता, प्राण यांचे वहन वायूमुळेच होते. सूर्याची प्रकाश किरणे सर्व दूर पसरतात, हे कार्य वायूचेच. ही सर्व रूपे वायूचीच. सर्वामागे हे वायुतत्व भरून आहे, ते एकच आहे. तसेच सर्व भूतमात्रांचे ठिकाणी Antaratma वेगवेगळी रूपे धारण करीत असला तरी ते तत्व म्हणून एकच आहे. आत्मतत्व किंवा ब्रह्म होय. संत एकनाथ म्हणतात, लोह तांबे सोने रूपे माती पाषाण टवाळी भिन्न भिन्न निर्मित होती.
वाती स्नेह भरती पदार्थ वेगळे दिसती, परी तया माझी ज्योती एकरूप असे. एका जनार्दनी शरण आत्मा एक परिपूर्ण, उजळले आत्मज्ञान पदार्थ जाती जळून क्षण मात्रे. सूर्यो यथा सर्वलोकस्य चक्षुर्न लिप्यते चाक्षुषैर्बाह्यदोषैः, एकस्तथा सर्वभूतांतरात्मा न लिप्यते लोकदुःखेन बाह्यः. आत्मा आणि सूर्य दृष्टांत. सूर्य जसा सर्व लोकांचा नेत्र आहे, पण तो नेत्राच्या बाह्य दोषांनी बिघडत नाही, तसेच सर्व भूतातील Antaratma एकच आहे, तो लोकांच्या बाह्य दुःखाने दुःखी होत नाही, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. सूर्यामुळे सर्व लोकांना प्रकाश मिळतो व प्रकाशामुळेच सर्व दिसू शकते, म्हणून सूर्यालाच नेत्र म्हटले आहे. ज्यावेळी रात्र होते, अंधार पडतो, त्यावेळी काही प्रमाणात दिसते ते सूर्याचे प्रकाश किरण परावर्तित होऊन जो प्रकाश राहतो वा इन्फ्रारेड ब्ल्यू किरणे मागे राहतात त्याचा प्रकाश असतो, त्याने दिसू शकते. मांजर, वाघ व इतर चारपायाचे प्राणी या प्रकाशातून अधिक चांगल्या तऱ्हेने पाहू शकतात. सूर्याचे तेजही दिवसा प्रकाशाबरोबर खाली उतरते, ते दिसण्यासाठी उपयोगी पडते. सूर्यामुळेच सर्व लोक पाहू शकतात, म्हणून सूर्याला लोकांचा नेत्र म्हटले आहे. पण याचा अर्थ असा नाही की आपल्या डोळ्याचे विकार सूर्याला बाधकारी होतील. डोळे लाल झाले की सूर्य लाल होईल, डोळे ओलावले की सूर्य ओलावेल, म्हणजे सूर्य हा अलिप्त राहतो. आत्म्याचे पण तसेच आहे. तो सर्व भूतांचा Antaratma आहे, त्यानेच सर्वांना वस्तुरूप दिले आहे. सजीव निर्जीव पदार्थ त्याचीच रूपे आहेत. अनेक रूपांनी या जगात त्याचा आविष्कार होत असतो, पण पदार्थ नष्ट झाला की आत्मा नष्ट होत नाही. सजीवाचा वा निर्जीवाचा आत्मा पुन्हा दुसरा देह धारण करू शकतो, मात्र मृतदेह आत्मा धारण करू शकत नाही. मृताचे कर्म, त्याचे फल आत्मा भोगत नाही, तो अलिप्त आहे. त्याचे विकार, त्याचे दोष, त्याची दुःखे, त्याची सुखे त्या आत्म्याला भोगावयाची नसतात.
ते सारे वासनादेह भोगतो. आत्मा आपले वेगळेपण साक्षीरूप ठेवतो, म्हणून न लिप्यते असे म्हटले आहे. मग लिप्यते कोण? तर ते मन होय. ज्याच्या बुद्धीमुळे दुःख होत असते ते कर्मफल इंद्रियांनी होते. सर्व इंद्रिये मनापासून होतात, म्हणून मन हे ते कर्मफल भोगते. दुःख व सुख त्याचे त्याला मिळते. आत्म्याला काहीही दोष लागत नाही. या आत्म्याचे उदाहरण पटावे म्हणूनच सूर्य दृष्टांत दिला आहे. जसा सूर्य विकार वा दोष नेत्राचे घेत नाही, तसा आत्मा पण मनाचे दुःख व सुख यांनी दुःखी वा सुखी होत नाही. एको वंशी सर्वभूतांतरात्मा एकं रूपं बहुधा यः करोति तमात्मस्थयेनुपश्यन्ति धीरास्तेषां सुखं शाश्वतं नेतरेषाम्. एकच वंशी सर्व भूतांचे ठिकाणी आहे. एकाच रूपाचे बरेच प्रकार तो करतो. स्वतःमध्ये असलेल्या त्याला जे ज्ञानी पाहतात त्यांना शाश्वत सुख लाभते, इतरांना नाही. रूपे अनेक पण आत्मा एक. आत्म्याचे कार्य शरीरासाठी एवढे सर्व बाजूनी आहे की देह, त्यांची इंद्रिये, त्यांचे विषय या सर्वांना तो एकच वंश करतो. म्हणजेच त्याच्याशिवाय ते अकार्य रूप होतात. त्यामुळे सर्वांना तो प्रिय असतो. अनंत वस्तूची रूपे अनंत, तेवढे आत्मे अनंत. शास्त्रज्ञ म्हणतात हे विश्व व विश्वातील सर्व वस्तू परमाणूंनी बनल्या आहेत. फक्त रचनेत भिन्नता आहे, त्यामुळे वस्तूतही विविधता आली. तसेच प्रत्येक वस्तू आत्मा घटित आहे. एवढेच नव्हे तर ही परमाणूंची रचनाही हा आत्मा ठरवतो, त्याला ब्रह्म म्हणतात. किती चेहरे आपण रोज पाहतो, एक एकासारखे नाहीत, किती भिन्नता, पण त्यांच्यातील आत्मा एकच आहे. त्या चेहऱ्यातील एक नाक घेतले तर ते एकसारखे एक नाही. ही विविधता कोण निर्माण करतो? त्यामुळे बदलणारे रूप कोण बदलतो? हा आत्माच होय किंवा ब्रह्मच होय. या आत्म्याचे ज्ञान ज्याला झाले तो ज्ञानी झाला, बुद्धिवान झाला. त्याला सृष्टीची अनंत रहस्य माहीत होतात. त्याला मृत्यूनंतर शरीराचे काय होते, तेथे कोण शिल्लक असतो नसतो, आत्म्याचे काय होते, या साऱ्या गूढमय प्रश्नांची उत्तरे त्याला समजतात. त्याला जीव उत्पत्ती कळते.
त्याला सृष्टीचा निर्माता कोण ते कळते. मानवसृष्टी झोपली की त्यांचे रात्रभर कोण पाहतो? हे सारे प्रश्न त्याला उत्तरे असतात. सृष्टीच्या विविधतेत एकत्व कसे आहे हे समजतो तो ब्रह्मज्ञानी होतो. तो सृष्टीशी एकरूप होतो. त्याला सर्व शाश्वत सुखे मिळतात. ती सुखे इतरांना मिळत नाहीत. आत्मा हा शाश्वत असून आनंदमय आहे, सुखमय आहे. त्याचे ज्ञान होणारा ज्ञानचक्षुनी त्याला पाहतो. साध्या नेत्रांनी त्याला पाहता येत नाही, म्हणून त्याला ज्ञानी म्हटले आहे. त्यालाच नित्य आनंद, नित्य सुख मिळते. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.